श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज 13 जानेवारी आहे, भोगी. उद्या 14 जानेवारी मकर संक्रांत आणि त्यानंतरचा दिवस किंक्रांत, 15 जानेवारी. संक्रांतीचे हे 3 दिवस साजरे संक्रांत 3 दिवस साजरी केली जाते. पहिला दिवस भोगीचा, दुसरा मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा. तर आज भोगी आहे. सो भोगीला आपण उपभोगाचा सण म्हणून पण साजरा करतो, उपभोगाचा आनंदाचा सण म्हणून पण साजरा करतो. हा सण फक्त महाराष्ट्रात नाही, आंध्र प्रदेशमध्ये, तामिळनाडूमध्ये, तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता जसं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपला देश कृषीप्रधान आहे, त्यामुळे आपले 90% सण हे शेतीशी निगडीत असतात. त्यातला हा पण एक आहे. आजच्या दिवशी आपण उपभोगाचं आणि आनंदाचं प्रतीक असलेल्या इंद्रदेवांची, देवराज इंद्रदेवांची आज पूजा करतो आणि आपल्या धर्तीवरती म्हणजे जमिनीवरती चांगल्या प्रकारे पीक यावं, त्यांची कृपा व्हावी यासाठी त्यांना आपण विनंती करतो. सो हा सण पण आपला शेतीशी निगडीत आहे. ठीक आहे. दुसरं म्हणजे सांगायचं आहे, बघा आमच्याकडे पतंग उडवायची प्रॅक्टिस चालू झाली आहे. <laughs> दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बायका एकमेकांना घरी बोलवतात, हळद कुंकू लावतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं सांगतात. या दिवशी तिळाचे लाडू खाल्ले जातात. आता तिळाचे लाडू का खाल्ले जातात याच्या मागचं कारण सगळ्यांनाच माहिती आहे. तिळामध्ये उष्णता असते. थंडीच्या दिवसातनं आपल्या शरीराला उष्णता मिळावी म्हणून या दिवशी तिळाचे लाडू करून खाल्ले जातात. शिवाय नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून पण या दिवशी आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं सांगतोय. म्हणजे वर्षभर पुढची जी काही दिवस असतील ते आपण सगळ्यांमध्ये चांगली नाते प्रस्थापित व्हावं म्हणून पण असतं. या दिवशी उत्तरायण चालू होतं, सूर्याचं उत्तरायण म्हणजे खरमास संपतो आणि आपण सगळ्यात चांगल्या कार्यांना म्हणजे शुभ कार्यांना, मांगलिक कार्यांना सुरुवात करू शकतो. म्हणजे असं म्हणू शकतो आपण अंधाराकडून उजेडाकडे म्हणजे प्रकाशाकडे जाणारा हा दिवस आहे, घेऊन जाणारा आपल्या सगळ्यांना. तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. किंक्रांतीची दंतकथा अशी आहे की किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा देवीने आजच्या दिवशी वध केला होता, प्रजेला त्याच्या जाचापासून मुक्त केलं होतं. पण का माहीत नाही ॲक्च्युली, खरं तर मला पण माहीत नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा. किंक्रांत दिनाला आपल्या पंचांगामध्ये अशुभ दिन मानलं जातं, त्यामुळे आजच्या दिवशी कुठचं चांगलं काम केलं जात नाही. म्हणजे आजच्या नाही, त्या दिवशी म्हणजे किंक्रांताच्या दिवशी कुठचं चांगलं काम केलं जात नाही. साखरपुडा, लग्न, मुंज किंवा गाडी, घर काहीही घेणं. हा किंक्रांत एकदा ओलांडली, किंक्रांत संपलं, त्याच्यानंतर आपण शुभकार्य करायला मोकळे होतो. तर मला हेच नाही माहिती आहे ॲक्च्युली. जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज माझं नॉलेज वाढवा, मला सांगा की किंक्रांतला आपल्या पंचांगामध्ये अशुभ दिन का मानलं जातं. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. Thank you so much. Shri Swami Samarth.